हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असं झणझणीत असं पाहू शकता, एकदम भारी मस्त. याला काय म्हणतात तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा बरं आम्हाला. आम्ही तर याला राजमा म्हणतो, राजमा. पाहू शकता हे राजम्याचे पण खूप सारे फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, आपल्या किडनीसाठी. कारण डॉक्टर्स पण म्हणतात की आपल्या किडनीसाठी राजमा नक्की आठवड्यातून एकदा तरी खाल्लं पाहिजे. पाहू शकता तुम्ही लहान लहान लेकराला सुद्धा याची भाजी नाही जरी केले तरी नुसता उकडून मिठाच्या ह्याच्यात दिलं तरी खूप छान अशी टेस्ट लागते. तर या प्रकारे आपण आज राजमाची भाजी बनवणार आहे. तर राजमाची भाजी कशी करायची हे पाहून घेऊया. झटपट अशी डब्यासाठी तयार होईल अशी भाजी बनवून घेऊया. तर सर्वात आधी मी रातभर हे ओव्हरनाईट पूर्ण भिजून ठेवलेली होती राजमा. तर आपण पाहू शकता इथं पाणी याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. या प्रकारे आपल्याला मी ऑलरेडी 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे. तर आता आपण पुन्हा एक पाण्याने धुवून घ्यायचं आहे आपल्याला. मी राजमा धुवून घेतल्यानंतर इथं गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी किंचित हळदसुद्धा टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या राजम्याची चव पण छान येईल आणि कलरसुद्धा चांगला येईल. त्याच्यामध्ये आपल्याला आता राजमा टाकून घ्यायचा आहे. राजमाला आपल्याला 80% शिजून घ्यायचं आहे आणि 20% आपल्याला भाजीमध्ये शिजवायचं आहे. मग तोपर्यंत आपण इथं भाजीसाठी काय काय लागते ते पाहून घेऊया. इथं आपण राजम्याची भाजी करण्यासाठी घेतलेले साहित्य 3 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, 3 हिरवी मिरची, थोडे कढीपत्ते आणि लसूण. एवढं सर्व आपल्याला कांदे टोमॅटो बारीक करून घेऊया. इथं आपण कांदा टोमॅटो बारीक असे चिरून घेतलेला आहे आणि हिरवी मिरची पण आपल्याला असे 2 तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता असे या प्रकारे आपल्याला फक्त हिरवी मिरच्या फोडणीला टाकायचे. लसूणसुद्धा मी इथं बारीक असे चिरून घेणार आहे. फोडणीसाठी आपल्याला बारीक चिरून घ्यायचे लसूण. सर्व आपण बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण फोडणी घालून घेऊया. इथं मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आपली कढाई तापलेली आहे. आपण एक पळी तेल टाकून घेऊया. आपलं ऑइल गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली सर्वात आधी लसूण टाकायचं आहे. लसूणला छान असं लालसर भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला हे हिरव्या मिरच्या चिरलेले होते ना, ते सुद्धा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. कढीपत्ता सुद्धा टाकून घेऊया. थोडासा जिरा, थोडीशी मोहरी हे सुद्धा टाकून घ्यायचे. आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आपले लसूण वगैरे छान असे लाल झालेले आहेत.
कांद्याला छानपैकी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला कांदा छान असं लाल असं भाजलाय. आपण त्याच्यामध्ये आपला टोमॅटो बारीक चिरलेला ते टाकायचा आहे. आणि इथं आपल्याला अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आपल्या लवकर गळण. टोमॅटो मिठाने लवकर असं शिजून होत आहे. त्यात आपण ह्याच्यामध्ये 1 चम्मच पाहू शकता अद्रक लसूण आणि कोथिंबीरचा पेस्ट आहे, ते सुद्धा ह्याच्यात टाकायचं आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीरच्या पेस्टने खूप सारा असं मस्त असं टेस्ट पण येते आणि भाजी पण खूप सुंदर अशी तयार होते. इथं 1 चम्मच मी जिरा पावडर टाकणार आहे आणि चवीनुसार थोडासा गरम मसाला, अर्धा चम्मच धना पावडर, अर्धी चम्मच हळद आणि 1 चम्मच लाल तिखट आणि 1 चम्मच चिकन मसाला. सर्व मसाले आपल्याला छान असं तेल सुटाईपर्यंत 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आपले छान असं मसाल्याची ग्रेव्ही तयार होईल या प्रकारे. पाहू शकता आपला राजमा शिजलेला आहे, मी काढून घेतले टोपातून. तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अर्धा राजमा टाकायचे आपल्याला सर्व, आणि एवढे ठेवायचे थोडेसे, याचे आपल्याला थोडेसे बारीक वाटून घ्यायचे. इकडे एवढे या प्रकारे असं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली आमटी भाजी राजमाची खूप छान अशी जुळून येते आणि खूप छान अशी लागते सुद्धा. थोडा मोठा मोठा हे आणि थोडा अक्का टाकायचं. ह्या बघा या प्रकारे आपल्याला टाकायचं याच्यात सर्व आपण आता मसाले मिक्स करून घ्यायचं आणि 5 मिनिटं तेल सुटायपर्यंत शिजवून घ्यायचं. मसाल्यातच शिजवायचे आपल्याला राजमाला. राजमा आपण शिजवले होते ना, तेच पाणी आहे, ते पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं, कारण आपल्याला त्याच्यामधलं सर्व जीवनसत्व पाण्यात गेलेलं आहे शिजून. तर आपण हेच पाणी भाजीत वापरायचे. तुम्हाला पाहिजे तितकं पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मी जास्त काही पातळ वगैरे करणार नाही. या प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला. पाहू शकता 5 मिनिटं आता शिजून द्यायची आपल्याला. भाजीला आपलं छान अशी उकळी फुटले, त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच शेंगदाण्याचं बारीक वाटलेलं कुटं टाकूया. याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि 5 मिनिटं शिजून देऊया.
पाहू शकता, आपली भाजी मस्त अशी तरी आलेली आहे. हे पहा, मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. या प्रकारे एकदा नक्की तुम्ही पण भाजी बनवा. मस्त अशी राजम्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही याला चपातीसोबत, भाकरीसोबत आणि राईससोबत सुद्धा खाऊ शकता. पाहू शकता, एक नंबर भाजी आपली तयार झालेली आहे. तर नक्की या प्रकारे एकदा नक्की तुम्ही पण बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.